निवडणूक आखाडा, कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त live 24 तास.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
23 नोव्हेंबर मध्ये आमच्या हळदी गावामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं नेत्यांना गावबंदी मनोज जरांगे दादा यांच्या मराठा आरक्षणासंदर्भात जे मराठा आरक्षणासाठी मागणी होती मराठा समाजाची, त्या मागणी संदर्भात आमच्या गावाच्या सर्व सकल मराठा समाज आणि ग्रामपंचायत यांच्या वतीनं या मागणीसाठी पाठिंबा दिलेला होता. आणि त्यानंतर ही सकल मराठाची जी मागणी होती यासाठी मुख्यमंत्र्यांनी कालावधी देऊन त्या कालावधीमध्ये सगळे आमचे नेते मंडळी गावी आल्यानंतर त्या दिवशी आमच्या सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दादांना, खासदार साहेबांना तुमच्या या मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं मत काय स्पष्ट करा असं सांगितलेलं, विचारलेलं होतं. त्याचं स्पष्टीकरण दादांनी आपला पाठिंबा राहील हे सांगितलं. त्यानंतर त्यांना गावामध्ये प्रवेशाच्या विषयी काही चर्चा प्रवेश दिला आणि त्या विषयाचा, गावबंदीचा विषयाचा, मराठा आरक्षणाचा विषय आणि लोकसभेचा विषय यामध्ये काही संबंध नसताना लोकसभेमध्ये हा त्याचा प्रचार केला जातोय आणि त्यामध्ये गावाची नाहक बदनामी आणि दादांची बदनामी चालू आहे. हे विरोधकांचं हे जे षडयंत्र आहे हे आम्हाला मान्य नसून हे यांचा आम्ही ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो.
मोर्चा या जरांगे पाटील यांना आम्ही सपोर्ट केला होता. त्यासाठी संजय दादा काही नेते पण गावामध्ये आले होते, त्यासाठी त्यांना अडवलं होतं. तर त्याचा आणि आताच्या लोकसभेशी काहीच संबंध नाही, हे लोकांनी समजून घ्यावं.
की संजयदादा मंडलिक यांना हळदी गावामध्ये येण्यास बंदी घातली. सदरचा व्हिडिओ पूर्णपणे फेक आणि खोटारडा आहे. कारण ज्या वेळेला 23 नोव्हेंबर रोजी मराठा आरक्षणासाठी गावबंदी घातली, त्या गावबंदीच्या वेळेला सर्व नेत्यांना हळदीमध्ये बंदी केली होती. त्यावेळी संजयदादा मंडलिक गावामध्ये आले, त्यावेळी त्यांना रोखण्यात आले. परंतु रोखल्यानंतर त्यांना फक्त विचारण्यात आले की तुमची भूमिका मराठा आरक्षणामध्ये काय? त्यावेळी त्यांनी स्वतः समक्ष समोर सगळ्यांच्या आपली भूमिका स्पष्ट मांडली आणि मग गावकऱ्यांनी त्यांना प्रवेश दिला आणि तो कार्यक्रम घेण्यात आला. सदरचा व्हिडिओ हा पूर्णतः ह्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खोटारडा आहे. त्या व्हिडिओचा मी ह्या ठिकाणी त्या विरोधकांचा निषेध करतो. विरोधकांची पायाखालची वाळू घसरली आहे, त्यांना पराजय दिसत आहे, त्यामुळे हा त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला आहे. आम्ही हळदी गावामधून भरघोस आता त्यांना मतदान देऊ, संजय यांना 1000 ते 1100 मतांना लीड देऊ आणि विजयाची नांदी आम्ही हळदी गावातून देऊ, हे मी या ठिकाणी जाहीर करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी live 24 Tas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.